नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, साड्यांमध्ये कोणते कलर्स, डिझाईन्स आणि पॅटर्न ट्रेंडिंगमध्ये आहेत हे आपण नेहमीच जाणून घेत असतो, कारण आपल्याला साड्याबरोबर साड्यांचे डिझाईन्स आणि पॅटर्नही तितकेच महत्त्वाचे असतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या कोणकोणत्या रंगाच्या साड्या ह्या जास्त फॅशनमध्ये आहेत हे जाणून घेणार आहोत. सध्या डिझायनर, पार्टीवेअर आणि काटापदराच्या साडीमध्ये मरून कलर हा खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. सॅटिन किंवा सिल्वर जरी बॉर्डर असणारी किंवा येलो कलरची बॉर्डर असणारी अशी मरून कलरची साडी नेसल्यावर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. दुसरा कलर्स आहे तो म्हणजे गोल्डन कलर्स. गोल्डन कलर्स ह्या गोऱ्या कलरच्या महिलांना खूपच रॉयल आणि एलिगंट लुक देतो. अगदी पार्टीवेअरपासून डे फंक्शन्समध्ये तुम्ही अशा साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक दिसाल. नंबर 3ला आहे रॉयल ब्ल्यू कलरची साडी. पैठणी, बनारसी किंवा काटापदराची साडी तुम्ही पिक करू शकता. डे फंक्शन्समध्ये अशा साड्या खूपच सुंदर दिसतात. अगदी गव्हाळ कलरच्या स्त्रियांना आणि सावळ्या कलरच्या स्त्रियांना हा कलर खूपच सुंदर दिसतो. नंबर 4ला आहे गाजरी पिंक कलर. सध्या हा नवीन कलर मार्केटमध्ये आलेला आहे आणि महिला या साड्यांना खूपच पसंती देत आहेत आणि हा कलर नेसल्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक मिळतो. नंबर 5ला आहे मोरपंखी कलर. सध्या मोरपंखी कलर्समध्ये पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि या पैठणी साडीमध्ये विविध डिझाईन्स आणि ट्रेंडी पॅटर्न पाहायला मिळतात आणि लग्न समारंभामध्ये अशा साड्या खूपच सुंदर दिसतात. नंबर 6ला आहे yellow colour. Light yellow colour, mustard yellow कलरमध्ये जॉर्जेट किंवा काटापदराची साडी घेऊ शकता. सध्या वेडिंग सीझन आहे. हळदीसाठी जर नवीन साडी घेणार असाल तर अशा डिझायनर साड्या पिक करा. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ट्रेंडिंग साडी कलर्स तुम्हालाही आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.